शिवजयंतीनिमित्त खास ही चारशे वर्ष जुनी पारंपरिक रेसिपी सांज्याची पोळी खाण्यासाठी तयार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आपण ना एक पारंपरिक रेसिपी बघतोय, शिवजयंती निमित्त विशेष आज आपण ही रेसिपी बघतोय. चारशे वर्ष जुनी रेसिपी आहे ही सांज्याची पोळी. खूप सोपी रेसिपी आहे. त्यासी त्यासाठी बघा गव्हाचं पीठ घेतलं आहे. आपण रोज ज्या चपाती बनवतो त्या चपातीचंच पीठ आपण इथं घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण तूप घालून घेतलं आहे, एक ते दोन चमचे तूप घालून घ्यायचं. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालून घेतलं आहे आणि पाणी घालून आपल्याला ही कणिक आहे ती छान अशी मऊसूत मळून घ्यायची. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने छान मळून मळून घ्यायची आणि त्यानंतर य मळून झाल्यानंतर हिला रेस्ट करण्यासाठी एक दहा ते पंधरा मिनिटं बाजूला ठेवून द्यायची. जेवढी तुम्ही कणिक जास्त मऊसूद आणि छान मळून मळून घेणार ना तेवढी ही पोळी जी आहे ती एकदम छान मऊसूद बनते आणि खूप छान लुसलुशीत ही पोळी तयार होते. त्यानंतर मी ही कणिक बाजूला ठेवून देते. आता त्यासाठी बघा एक वाटी रवा घेतलाय, तेवढाच गूळ घेतलाय, थोडंसं जायफळ आणि सुंठ त्याची पावडर आहे, वेलची पावडर आहे. कढई छान गरम करायला ठेवायची, त्यामध्ये साधारणपणे दीड वाटी पाणी घालून घ्यायचं आहे. आपल्याला गूळ या पाण्यामध्ये वितळवून घ्यायचा आहे, गुळाचा पाक करून घ्यायचा आहे. खूप जास्त एकतारी पाक वगैरे करण्याची गरज नाही आहे. आपल्याला गूळ बेसिकली वितळवून घ्यायचा आहे, मेल्ट करून घ्यायचा आहे. एक चमचा तूप घालून घेतलं आहे या पाण्यामध्ये. त्यानंतर आपण जो एक वाटी गूळ घेतला होता, सेंद्रिय गूळ आहे हा, हा गूळ घालून घ्यायचा आहे आणि अगदी चिमूटभर पाव चमचा मीठ घालून घेतलं आहे. त्यानंतर सुंठ जायफळ पावडर घालून घेतली आहे आणि वेलची पावडर घालून घेतली आहे. आता हा गूळ छान या पाण्यामध्ये विरघळवू द्यायचा आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जो आपण रवा घेतला होता तो रवा घालून घ्यायचा आहे. आता बघा मी इथे एक वाटी बारीक रवा घालून घेतला आहे आणि त्यानंतर अजून थोडीशी एक पाव वाटी रवा ॲड केलेला आहे. अशा पद्धतीने एक सव्वा वाटी रवा आपण इथे घालून घेतलेला आहे. आता हा रवा छान आपल्याला या गुळाच्या जे पाणी आहे त्याच्याबरोबर छान शिजवून घ्यायचं आहे. खूप जास्त शिजवायचं नाही आहे, पण आपल्याला हे पाणी पूर्णपणे आटवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने एक तीन ते चार मिनिटांमध्ये आपला हा जे सांजा आहे तो तयार होतो. आणि खूप जास्त याला खूप जास्त कडकडीत असं कोरडं करायचं नाही, नाहीतर आपलं जे पोळीमध्ये भरायचं तो सांजा आहे तो खूप कोरडा होतो आणि मग पोळी आपली फुटण्याची शक्यता असते. अशा पद्धतीने इत एवढा परफेक्ट आपला इथे सांजा तयार झालेला आहे. थोडा थंड करण्यासाठी मी एका ताटामध्ये अशा पद्धतीने पसरवून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता अगदी इझिली त्याचा छान आपल्याला गोळा करता येतोय. त्यानंतर कणिक छान आपली भिजली गेली आहे. आता आपल्याला कणिक परत एकदा छान चुरून घ्यायचे. त्यानंतर एक कणकेचा मीडियम साईजचा एक गोळा घ्यायचा आणि त्यामध्ये अशा पद्धतीने दोन्ही अंगठ्यांच्या बोटांच्या साहाय्याने आपल्याला त्याची अशी वाटी करून घ्यायची आणि त्यामध्ये हा आपल्याला सांजा हे आपलं जे पुरण आहे रव्याचं ते भरून घ्यायचे. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीने हे मिश्रण मी याच्यामध्ये भरून घेतलेलं आहे आणि त्यानंतर सगळीकडून त्याला छान असं पॅक करून घ्यायचं आणि ही आपली पोळी लाटण्यासाठी तयार आहे. सुक्या कणकेमध्ये थोडीशी अशी बुडवून घ्यायची आणि छान आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. अगदी हलक्या हाताने आपण ही पोळी लाटून घ्यायची. एकदम सोपी रेसिपी आहे, खूप जुनी रेसिपी आहे. चवीला एकदम छान भन्नाट झाला होता ही झाली होती ही सांज्याची पोळी आणि अगदी पुरणपोळी करायची असेल तर खूप वेळही लागतो. ही पोळी अगदी इन्स्टंट तयार होते, त्यामुळे तुम्ही एकदा नक्की या पद्धतीने ही सांज्याची पोळी करून बघा. अशा पद्धतीने बघा काठाने छान लाटून घ्यायची तिला आणि तवा छान कडकडीत गरम झाल्यानंतर आपण याला तूप लावून घ्यायचं आणि तूप लावून झाल्यानंतर ही पोळी तव्यामध्ये घालून घेऊन खरपूस दोन्ही बाजूनी भाजून घ्यायची. आता मी इथे तूप वापरलेलं आहे, तुम्हाला हवं असेल तुम्ही तेल वापरलं तरी काही हरकत नाही. एका बाजूनी छान खरपूस भाजून झाल्यानंतर दुसऱ्या बाजूनी छान उलटून घ्यायची. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने तूप लावून घ्यायचं, आपल्याला भरपूर तूप लावून घ्यायचं आणि त्यानंतर ही पोळी उलटून दुसऱ्या बाजूनेही छान तूप लावून खरपूस अशी भाजून घ्यायची. याच पद्धतीने मी तुम्हाला दुसरीही पोळी दाखवते. आता ही पोळी छान दोन्ही बाजूनी खरपूस भाजली आहे. आता आपण ही पोळी काढून घेऊया आणि याच पद्धतीने दुसरी पोळी घालून घेऊया. किती परफेक्ट आणि किती छान पोळी तयार झाली बघा. कुठूनही काही अजिबात त्याचं जे मिश्रण आहे, सारण आहे ते बाहेर निघत नाही आणि खूप छान मऊसूद अशा या पोळ्या तयार होतात. चवीला पण भन्नाट लागतात आणि अगदी इन्स्टंट तयार होतात. त्यामुळे जेव्हा कधी वेळ कमी असेल आणि तुम्हाला पोळी करायची असेल तर तुम्ही ही सांज्याची पोळी नक्की करून बघू शकता. अशा पद्धतीने बघा दोन्ही बाजूनी छान खरपूस भाजून घ्यायची, तूप लावून घ्यायचं आणि आपली ही सांज्याची पोळी खाण्यासाठी तयार आहे. किती छान आणि किती परफेक्ट तयार झाली आहे आणि भाजली गेली आहे मस्त खरपूस अशी. खूप सारं तूप लावून तुम्ही ही पोळी छान एन्जॉय करू शकता. तर तुम्हाला ही इन्स्टंट होणारी सांज्याची पोळी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर आपल्या Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.